आपण आता थेट जाणार आहोत पंढरपुरामध्ये, कारण तिथे सुद्धा महाराष्ट्राचं आराध्य दैवत विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी गर्दी केलेली पाहायला मिळतीये. रवी, काय चित्र आहे सध्याचं पंढरपुरातल्या मंदिरातलं?
प्रज्ञा, बरोबर आहे. आज मंदिराबरोबर सहा वाजता विठ्ठलाचं मंदिर खुलं करण्यात आलं होतं. ज्या लोकांनी ऑनलाईन पास काढले त्याच भाविकाला मंदिरात प्रवेश दिला जात होता. मात्र ज्या लोकांनी ऑनलाईन पास आणले नाहीत ते भाविक आता आपण बघू शकतो की नामदेव पायरीचं दर्शन घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि हा जो नामदेव पायरीचा जो परिसर आहे त्याचे व्यापारी दिसतात. हे गेले सहा ते आठ महिन्यापासून जवळपास सर्व सर्वांचा व्यापार थंड झालेला होता. मात्र आज कुठंतरी हे मंदिर उघडल्यामुळं व्यापाऱ्यांमध्ये देखील कुठंतरी आनंद व्यक्त केला जातोय. भाविक व्यापाऱ्यांना देखील आनंद झाला. आता काही व्यापाऱ्यांशी आपण चर्चा करणार आहोत. काय सांगताल, आज मंदिर उघडलंय, गेले आठ महिने झाले दुकानं बंद होते.
गेल्या आठ महिन्यापासून आमच्यासारख्या सर्व व्यापाऱ्यांची फार मोठी आर्थिक नुकसान झालेली आहे. पूर्वी जो भरून ठेवलेला माल होता, अचानक लॉकडाऊन केल्यामुळे लाखो रुपयाचा माल आम्हाला फेकून द्यावा लागला आणि आठ महिन्यामध्ये दुकानं बंद असल्यामुळं, भाविक येत नसल्यामुळं फार मोठी अडचण पंढरपूरच्या व्यापाऱ्यांना निर्माण झालेली आहे. आता मंदिर उघडल्यामुळं काहीतरी थोडेफार दोन पैसे येऊन व्यापार सुरळीत चालेल, एवढंच माझं म्हणणं आहे.
नक्कीच, अगदी म्हणजे व्यापारी सुद्धा खरं तर आनंदलेले आहेत. तुमच्याकडनं अधिक माहिती घेणार आहोत पंढरपुरातली, मात्र आता औरंगाबादमध्ये.